सतीश भोसले उर्फ खोक्याच्या घरी शिकारीचं घबाड सापडलेलं आहे. धारदार शस्त्र, शिकारीचं जाळं जप्त करण्यात आलेलं आहे. तर खोक्याच्या घरातून वन्य प्राण्यांचं मांसही जप्त करण्यात आलंय. गांजाची 2 पाकिटं सापडल्यानं गांजा तस्करीचाही संशय व्यक्त केला जातोय. सतीश भोसले उर्फ खोक्याच्या घरी वन्यजीवांच्या शिकारीचं घबाड सापडलं असून धारदार शस्त्र, शिकारीचं जाळं, इतर साहित्य त्याच्या घरातून जप्त करण्यात आल्याची ही दृश्य आपण पाहतोय. वन्य प्राण्यांचं मांसही खोक्याच्या घरातून जप्त करण्यात आलंय. जिल्हा वन अधिकारी अमोल गरकळ यांच्या मार्गदर्शनाखाली 40 कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली. खोक्याच्या घरातून वन विभागाला गांजाची 2 पाकिटही सापडली, त्यामुळे तो गांजाची तस्करी करत होता का असा सवाल आता उपस्थित होतोय.
हॅलो.
तर खोक्याच्या घरात नेमकं काय सापडलंय पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. धारदार शस्त्र सापडली आहेत, शिकारीचे जाळं सापडलेलं आहे, वन्य प्राण्यांचं मांस सापडलेलं आहे, गांजाची 2 पाकिटही सापडली आहेत.